नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याकडं स्टोरी आलेली आहे नागपूर येथून आणि ही स्टोरी पोलीस खात्यामधून आलेली आहे. बघा, या स्टोरीमध्ये जे काही त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे सेम तशाच तसं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि या स्टोरीमध्ये जे कॅरेक्टर आहे ते अगदी खरं आहे आणि ते आत्ता पण अजून पण त्या जाग्यावर आहे. बघा, नागपूरच्या बाहेर एक छोटीशी चौकी आहे आणि त्या चौकीमध्ये काही पोलीस काम करतात आणि त्याच पोलीस कामगारामध्ये दोन पोलीस असे होते ज्यांच्यासोबत हा अनुभव घडलेला होता. म्हणजे दोन नव्हते, त्याच्यामध्ये दोघंजण होते, तर त्याच्यातला एकच पोलीसवाला तिथून निघून गेला होता आणि एक तिथंच होता. तर चौकी अशी आहे जी की चौकावर आहे, म्हणजे रोडवर आहे, बायपासवर, आणि तिथं जास्त करून काय अपघात होत नाही, तर पोलीसचं जास्त करून काय काम पडत नाही, त्यामुळं त्या जागेवर जास्त पोलीस नसतात. तर तिथं मॅक्झिमम चार किंवा पाच असतात आणि रात्रीच्या वेळेस एक किंवा दोघंजणं असतात तिथं. तर एक जो होता ज्याचं नाव वैभव होतं आणि त्याच्यासोबतच एक दुसरा मित्र होता ज्याचं नाव विकी असं होतं. आता ही जी पूर्ण स्टोरी घडलेली आहे ही पूर्णपणे वैभवसोबत घडलेली आहे आणि जो विकी होता तो चौकीमध्येच बसलेला होता. आणि आता जी ही स्टोरी आहे ही मी तुम्हाला त्याच्या कॅरेक्टरमध्ये जाऊन सांगणार आहे, जसं की माझ्यासोबत घडली अशा प्रकारे मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, स्टोरी कितपत खरी आहे किंवा कितपत खोटी आहे हे तर मला माहिती नाही आहे, पण तुम्ही ही स्टोरी ऐकल्याच्या नंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही स्टोरी ऐकून कसं वाटलं. तिकून जशी मला पाठवली तशी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. नमस्कार मंडळी, माझं नाव वैभव आणि माझ्या मित्राचं नाव विकी असं आहे. आम्ही पोलीस खात्यामध्ये काम करतो आणि आमची ड्युटी एका अशा चौकीमध्ये आहे जिथं जास्त काही काम नाही आहे. आम्ही दिवसभर बसूनच राहतो आणि संध्याकाळची ड्युटी असेल तरीही आम्ही बसून आणि झोपूनच राहतो. तर अशीच आमची रात्रीची ड्युटी होती. त्यावेळेस हिवाळा चालू होता. रात्रीला आपापले स्वेटर घालून, हँडग्लोव्ज घालून आम्ही ड्युटीवर निघालो होतो आणि ड्युटीवर आलोसुद्धा. आता तिथं जास्त काही काम नसल्यामुळं तिथं जे पोलीस होते ड्युटीवर बाकीचे ते सगळेजणं घराकडे जाण्याचा निर्णय करतात आणि आमच्या दोघा जणांना त्या चौकीवर थांबण्याचा ऑर्डर देतात. तसं माझ्यासोबत जो विकी होता तो नुकताच जॉईन झालेला होता आणि मी जे होतो मला दोन ते तीन वर्ष झाले होते जॉईन होऊन आणि माझी जे पूर्ण ड्युटी होती गेल्या एका वर्षापासून याच चौकीवर होती आणि मला माहिती होतं की इथं काम कसं करायचं आणि कसं नाही. पण जो विकी होता त्याला माहिती नव्हतं.
तर आम्ही दोघंजणं तिथं निवांत त्या चौकीवर बसलो. मी आपला मोबाईल चाळत बसलो होतो आणि विकीसुद्धा काहीतरी खुटुलफुटुल करत बसला. आता त्याला भीती वाटत होती, त्याला झोपही येत होती. त्याला वाटत होतं जर तो जर झोपी गेला तर मी त्याला काय म्हणेल. पण मी त्याला म्हणलो की विकी तू झोपी जा, जेव्हा मला झोप येईल त्यावेळेस मी तुला उठवीन, त्यावेळेस तू इथं बस आणि नंतर मी झोपी जातो. असं आपण पाळीवाळी थोडासा पहारा देऊयात. मग तेव्हा विकी झोपी गेला. झोपी गेल्याच्या नंतर मी एकलाच तिथं बसलेला होतो. आता रात्रीचे बारा वाजले होते. त्यावेळेस आमच्या त्या चौकीमधला टेलिफोन वाजतो. दोघंजण आम्ही, मी तर जागीच होतो, विकी जागी झाला. विकी कॉल उचलतो तर तिकून एकही शब्द बोलत नाही, कुणीच बोलत नाही. विकी म्हणतो की साहेब कुणाचा तरी फोन आहे पण तिकून कुणी बोलत नाही आहे. मग मी विकीपाशी जातो, त्याच्या हातातला तो फोन घेतो आणि माझ्या कानाला लावतो. तर मला ऐकू येतं श्वासाचा आवाज. माणूस भिल्याच्या नंतर, जास्त पळाल्याच्या नंतर जसा दम येतो ना, तसला आवाज मला ऐकू आला. आणि मी बोलायला लागलो की हॅलो, काय झालं, हॅलो हॅलो, कोण बोलतंय, काही अडचण आहे का? दोन ते तीन सेकंद तिकून काहीच रिप्लाय आला नाही. पण दोन ते तीन सेकंदाच्या नंतर एक रडका आवाज आला आणि त्या रडक्या आवाजामध्ये असं बोलण्यात आलं की साहेब माझी मदत करा, साहेब माझी मदत करा, नाहीतर मला हे राक्षस खाऊन टाकतील, साहेब माझी मदत करा. आणि तो आवाज एका स्त्रीचा होता. आता जो आवाज स्त्रीचा आल्याच्यानंतर जो विकी होता तो हरबलला आणि मला म्हणला की साहेब आता करायचं काय? मग मी फोन इथून मेन चौकीमध्ये फिरवला, पण तिथं कोणी फोन रिसीव केलाच नाही. मग तिथून विकीला म्हणलं की विकी चाल आपण दोघंजणं जाऊयात आणि बघूयात. त्या बाईने ॲड्रेस दिला होता आणि त्या ॲड्रेसवर आम्ही दोघंजणं निघालो. आमच्यापाशी बाईक होती, नाही मोठी गाडी नव्हती. आम्ही बाईकवर बसलो आणि सरळ त्या ॲड्रेसकडं निघालो. जो विकी होता त्याने एक आपली रायफल घेतली, ती शोधी असते ना छोटी दोन छर्रेवाली, ती रायफल घेतली आणि मी आपली गाडी चालवत गेलो. आता त्या जो ॲड्रेस दाखवला होता तो काय फारसा लांब नव्हता, थोडासा जवळच होता. पण ते जे ॲड्रेस होता, ज्या जागचा ॲड्रेस होता ती जागा थोडीशी विचित्र होती. पंधरा किलोमीटरवर एक रस्त्याला टर्न आहे आणि त्या टर्नवर इतके जास्त ॲक्सिडेंट होतात की विचारता कामा नये. म्हणजे या चौकीमध्ये जे पण काम करणार आहे त्याला फक्त तिथलंच काम येतं जेव्हा कुणाचा ॲक्सिडेंट होतो, आणि त्या रोडवर फक्त आणि फक्त त्याच जागेवर ॲक्सिडेंट होतो. आणि तिथं गेल्याच्या नंतर फार थोडंसं विचित्र वाटायला लागू लागलं. मी विकीला म्हणलो, विकी ॲड्रेस इथलाच आहे, पण दूरदूरपर्यंत काही दिसत नाही. तेवढ्यात विकीला एक दूर घर दिसतं जे शेतामध्ये बांधलेलं असतं आणि त्या घराला लाईट लावलेले असतात. आता त्या शेतामध्ये ना आजूबाजूला थोड्याशा केळी लावलेल्या होत्या, मोठमोठ्याल्या केळी होत्या. आता तिथं ना विचित्र प्रकार होतात, म्हणजे आजूबाजूच्या कुठल्या शेतामध्ये केळी नव्हत्या आणि त्या शेतामध्ये केळी होत्या. तर हे दोघंजणं पळत पळत गेले आणि त्या घरापाशी जाऊन उभे राहिले. घर काय फारसं मोठं नव्हतं, फक्त दोन ते तीन रूमा होत्या आणि पूर्ण ग्राउंड लेवल घर होतं, म्हणजे खालीच, वर एकही मजला नव्हता. आणि घराच्या बाहेर एक छोटासा लाईट होता जो की रस्त्यावरून दिसत होता. आता यावेळेस मी आणि विकी त्या घराच्या समोर जाऊन उभे राहिलो आणि तिथं पूर्णपणे शांतता पसरलेली होती. आजूबाजूला जरासंही वारं सुटत नव्हतं. वर बघितलं तर पूर्ण अंधार पडलेला होता. वरून थंडी वाजत होती. केळीचे जे झाडं आहेत ते पूर्णपणे भीतीदायक दिसत होते. आम्हाला काही सुधरत नव्हतं की नेमकं इथं चाललंय काय आणि नेमकं हे आहे तरी काय. विकीला म्हणलं, विकी तुझी बंदूक काढ आणि हातामध्ये पकड, जर काही गडबड वाटली तर तू गोळीसुद्धा चलवू शकतोस. आता जो तो ते घराचा दरवाजा आहे ते ते थोडासा असा उघडलेला होता. आम्ही तो घराचा दरवाजा उघडला आणि एका रूममध्ये गेलो. सुरुवातीच्या रूममध्ये गेल्याच्या नंतर त्या रूममध्ये सगळीकडं जाळं होतं. तिथं म्हणजे असं की समजा तुम्ही दोन ते चार वर्ष कोण्या घरामध्ये जात नाहीत, त्यावेळेस त्या घराची जी परिस्थिती होते तशा प्रकारची त्या घराची परिस्थिती होती. तिथं काहीच ऐकू येत नव्हतं. यांनी जर पाऊल समोर टाकला तर त्या पावलाचा आवाजसुद्धा कानावर यायचा. इतकं खतरनाक तिथं असं वाटत होतं. आणि तिथं ना असं अलग फील होत होतं, जसं एखाद्या स्मशानामध्ये गेल्याच्या नंतर कसं माणसाला फील होतं, एकदम धुकधुकी, तशा प्रकारचं अलगचं फील त्या घरामध्ये येऊ लागलं. जेव्हा आम्ही एक पाऊल पुढं टाकायचो तर त्या पावलाचाच आवाज आमच्या कानावर यायचा आणि तो आवाज एवढा भीतीदायक वाटायचा जसं की कुणीतरी आमच्या पाठीमागं उभा आहे आणि आमच्यावर नजर ठेवून आहे. तेवढ्यात माझ्या कानावर एक आवाज आला आणि तो आवाज सेम तसाच आवाज होता जो आवाज मला टेलिफोनवर ऐकू आला होता. रडण्याचा आवाज, फुसफुस करण्याचा आवाज आणि तो आवाज समोरच्या रूममधून येत होता आणि सेम तशाच पद्धतीनं ती स्त्री बोलतसुद्धा होती. साहेब, साहेब मला वाचवा हो, साहेब मला हे राक्षस खाऊन टाकतील, साहेब मला वाचवा.
आता मी विकीला म्हणलं की विकी, तुझी बंदूक तयार ठेव, मधात जर काही झालं तर सरळ गोळी झाड, पण थांबू नको. मी हळूवार त्या दरवाजापाशी गेलो आणि दरवाजा थोडासा आत लोटला तर त्या रूममध्ये कुणीही नव्हतं, पण एका कोपऱ्यामध्ये कुणीतरी बसलेलं होतं. तिथं एक स्त्री बसलेली होती आणि तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता, कुणीच नव्हतं तिथं, फक्त एक स्त्री होती आणि ती पण पूर्णपणे निर्वस्त्र होती. आपल्या टोंगळ्यामध्ये मुंडकं घालून अशी नाराज रडत रडत बसलेली होती. आणि आम्ही दोघंही जण त्या रूममध्ये गेलो आणि बघितल्याच्या नंतर आजूबाजूला बघितलं तर कुणीही नव्हतं आणि ही सुद्धा रूम तशाच प्रकारे होती ज्या प्रकारे याच्या अगोदरची रूम होती. मी हळूवार त्या स्त्रीपाशी जाऊन उभा राहिलो तर जसा जसा तिच्यापाशी जात होतो तसं तसं मला दुर्गंध येत होता. असं वाटत होतं की एखादं मृतदेह इथं कुठंतरी सडलेला आहे आणि त्याची स्मेल मला येते. आता तुम्ही म्हणसाल की मला कसं माहीत, कारण की या अगोदर मी एक दोन केसेसवर गेलो होतो आणि तिथं मृतदेह सडल्याचा जो स्मेल असतो, जो वास असतो, तर कसा असतो मला माहिती आहे. त्याच कारणामुळं मी इथं असा बोललेला आहे. तिथं गेलो, ती स्त्री आपल्या टोंगळ्यामध्ये मुंडकं घालून तिचे मोकळे केस सोडून बसली होती आणि रडत होती. आम्हाला स्पष्ट दिसत होतं की ती स्त्री पूर्णपणे निर्वस्त्र आहे. म्हणून मी विकीला म्हणलं की विकी, तू सोबत चादर आणलेला आहे ना, ते घेऊन ये. विकी म्हणला की हां हां मी घेऊन येतो. विकी त्या रूमच्या बाहेर गेला, घराच्या बाहेर गेला. त्या गाडीवर जे चादर आम्ही ठेवलेलं होतं ते चादर त्याने उचललं आणि आलाच नाही, तो बाहेरच राहिला. कितीतरी वेळ झाला तो बाहेरच होता. आणि मी त्या स्त्रीपाशी गेलो, तिच्या खांद्यावर हात ठेवला. ती स्त्री तिची मान वर करत नव्हती. मी तिला म्हणलो की बाई, भिण्याचं काहीही कारण नाही, आम्ही आलोय, तुला कोण काय करत आहे आम्हाला सांग, आम्ही त्यांना एकदा क्लिअरली सांगू. ती स्त्री हळूवार आपलं डोकं वर करते आणि मला म्हणते की साहेब, तुम्ही काहीच करू शकत नाहीत. मी म्हणलं का? ती परत म्हणली की तुम्ही काहीच करू शकत नाहीत कारण तुमच्या हातात काहीच नाही आहे, तुम्ही काहीच करू शकत नाहीत. मी म्हणलं तू सांग तर नेमकं झालंय काय? मग ती स्त्री हळूवार हसते आणि म्हणते तुम्ही एकदा वर बघा. मी हळूवार वर बघितलं तर जे छत होतं त्या घराचं, त्या छताला एक विचित्र प्रकारचा पा प्राणी लटकलेला होता. तो चार पायानं छतावर लटकलेला होता, पण त्याच्या शरीरावर चमडीचा एकही डाग नव्हता, म्हणजे कातडं नव्हतं. त्याचे डोळे असे वाटत होते जसं की एखादी मांजर आहे, त्याला शेपूट होती.
तो विचित्रपणाने वर अटकलेला होता आणि त्याच्या शरीरावरचं जे गळपट आणि चिकटपणा आहे तो माझ्या शरीरावर पडत होता. मला फार विचित्र वाटत होतं. मी खूप जोरात ओरडलो आणि मागं फिरलो आणि त्या रूमच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न करू लागलो, पण जाताच त्या रूमचा दरवाजा लागला आणि जसा तो रूमचा दरवाजा लागला तसा माझ्या कानावर आवाज आला हसण्याचा, त्या स्त्रीच्या हसण्याचा आवाज आला. मी मागं वळून बघतो तर एक धाप धिप्पाड स्त्री निर्वस्त्र उभी राहिली आहे आणि माझ्याकडे येते. ती ज्या प्रकारे उभी राहिली आहे त्या प्रकारे मी फक्त नि फक्त तिच्या छाती एवढा होतो आणि ती सरळ उभी राहिल्याच्या नंतर माझ्यापेक्षा एक हात उंच होती. माझी जी हाईट होती ती सहा पॉईंट म्हणजे सहा फूट आठ इंच हाईट होती माझी आणि ती स्त्री माझ्यापेक्षा एक हातभर उंच होती. ती बसल्या जाग्यावर जशी वाटत नव्हती तशी होती, म्हणून ती जशी उठली होती तशा प्रकारे ती मला वाटत होती. आणि ती जेच माझ्याजवळ आली आणि मला ती हात लावणारच की माझ्या पाठीमागं जो दरवाजा आहे तो थाळकर उघडला. उघडला तसा पाठीमागं बघितलं तर विकी होता. त्याच्या हातामध्ये चादर होती आणि तो मधात आल्याच्या नंतर मला विचारतो की साहेब, ती बाई कुठं आहे आणि तुम्ही असे का आहेत? कारण त्यावेळेस माझी जी अवस्था होती ती फार बेकार होती. मी वर्दी घातलेली होती, अंगामध्ये स्वेटर होतं आणि थंडी कडाक्याची पडलेली होती, पण तेवढ्या थंडीमध्ये माझ्या पूर्ण अंगाला घाम आलेला होता. माझे डोळे पूर्णपणे लाल बुंद झाले होते. मला बोलताही येत नव्हतं. माझे दात कडकडत होते. असं वाटत होतं की कुणीतरी मला असं कंट्रोल करतंय, कुणीतरी मला असं पकडलंय. इतकं भयानक पद्धतीने मला तिथं फील होत होतं. मी काही बोलण्याच्या याच्यामध्ये नव्हतो, काही सुमारास नव्हतो. विकीने माझा हात पकडला. पटकन आम्ही घराच्या बाहेर आलो आणि बाहेर बघितलं तर पूर्ण मैदान, जे केळीचं शेत होतं तेही तिथं नव्हतं. पाठीमागं बघितलं तर तिथे एक घर जे आम्ही बघितलं होतं ते आता पूर्णपणे साफ होतं. त्या घरामध्ये कुणीच नव्हतं, पण घर चांगलं होतं. असं वाटत होतं की एखाद्या शेतकऱ्याचं ते घर आहे आणि त्याला कुलूप लावलेलं आहे. दरवाजा देखील त्याचा उघडलेला नव्हता. मला आणि विकीला काहीच समजलं नाही. विकी पटकर गाडीवर बसला. मला म्हणला, साहेब पटकर गाडीवर बसा. आम्ही तिथून जितक्या लवकर होईल तेवढ्या लवकर चौकीवर आलो. चौकीवर आल्या आल्या आम्ही एक एक बॉटल पाणी पिलं. पाणी पिल्याच्या नंतर आम्ही विचार केला की हे नेमकं झालं काय, तर आम्हाला काहीच कळालं नाही. विकीने मला विचारलं की तिथं नेमकं झालं काय. मी त्याला सगळं सांगितलं की मी तिथं गेलो, त्या स्त्रीला उठवण्याचा प्रयत्न केला आणि ती उभी राहिली तर माझ्यापेक्षा हातभर उंच होती, पूर्णपणे निर्वस्त्र, अंगावर एकही कपडा नाही आणि वर छतावर लटकलेला एक विचित्र प्राणी होता, जसं की नरकातून आलेला एखादा राक्षस. आणि ते सगळं काय मला दिसलं.
तेव्हा ते ऐकल्याच्या नंतर विकी म्हणला की साहेब, मला या अगोदर अशा गोष्टीची अजिबात कल्पना नव्हती किंवा या गोष्टींवर विश्वास नव्हता, पण तिथं तुमच्यासोबत जे झालं आहे आणि माझ्यासोबत जे झालं आहे हे बघून मला शंभर टक्के खात्री पटली की ह्या गोष्टी असतात. कारण की ज्यावेळेस विकी तिथून आला होता आणि विकी तिथं गेला होता त्यावेळेस तिथं केळीची बाग होती, घर घाणेरडं होतं. पण विकी जसा तिथून निघाला, घरामध्ये गेला, दरवाजा उघडला, साहेबाला भेटला, त्या क्षणापासून सगळं चेंज झालं होतं. आणि त्या दिवसापासून रात्रीला असा कोणताही कॉल त्यांना नंतर आलेला नाही आहे आणि याच्या अगोदरही तसं कोणतीच त्यांच्यासोबत अनुभव घडलेला नाही. पण जे घडलं ते फार भयानक घडलं. हा होता त्यांचा अनुभव, भयानक. असे पण अनुभव घडू शकतात. मला पण या गोष्टींचा ना फारसा विश्वास नव्हता, पण मागं काही गोष्टी झाल्या ज्याच्यामध्ये विश्वास करावा लागतो. आणि ज्यांना मला माहिती आहे, ज्यांचा विश्वास नाही आहे ते म्हणतात की नाही असं काही नसतं म्हणून, पण भाऊ ज्यांच्यासोबत घडतं त्यांनाच कळतं.